सुनगाव जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी किशोर धुळे तर उपाध्यक्षपदी संगीताताई राजपूत यांची अविरोध निवड. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे दिनांक 14 सप्टेंबर रोजी पुनर्गठन करण्यात आलं. शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्यासाठी शिक्षक पालक सभा घेण्यात आली. या सभेचे अध्यक्षस्थानी गावचे सरपंच रामेश्वर अंबडकार हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अंबडकार, सर्व माजी सदस्य, पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षपदी किशोर धुळे तर उपाध्यक्षपदी संगीताताई राजपूत यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच सदस्यपदी मुस्ताक शेख इसा, नदीम बलदार तडवी, मीना संतोष पाटील, सीमा सुधाकर दांडगे, प्रतिभा शेषराव नानकदे, जबनूर राजू तडवी, संतोष सखाराम कापरे, अखिल तडवी यासह एक बालरोगतज्ञ, ग्रामपंचायत सदस्य यासह एका उच्च शिक्षक शिक्षिकाची आणि समितीमध्ये निवड करण्यात आली. या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये अध्यक्षांसह 13 सदस्य असणार आहेत. शाळा व्यवस्थापन समिती निवड प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक वृंद यांच्यासह गावातील इतरही नागरिकांची उपस्थिती होती. शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्याकरिता शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.